किल्ले अजिंक्यताऱ्यावर एकाच जागेवर मुलीचा सडलेल्या अवस्थेत तर झाडावर बिबट्याचा मृतदेह आढळल्याने खळबळ. सातारा शहरापासून जवळच असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्यावर एका मुलीचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली. तर त्याच मृतदेहाशेजारी असलेल्या एका झाडावर मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने घटनेचे गूढ वाढले आहे. किल्ल्याच्या दक्षिण दरवाजापासून काही अंतरावरील कड्यावरून अंदाजे एक महिन्यापूर्वी युवतीने उडी मारून आत्महत्या केली असावी असा प्रथमदर्शनी अंदाज बांधण्यात येत आहे. मात्र झाडावर बिबट्याचा मृतदेह आणि झाडाखाली सडलेल्या अवस्थेत युवतीचा मृतदेह या घटनेने मोठी खळबळ उडाली असून घटनास्थळी सातारा शहर पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले आहेत. घटनेची माहिती घेण्याचे काम सुरू असून ती युवती कोण आहे तिची ओळख पटवण्याचे काम पोलिसांना करावे लागणार आहे. विष प्राशन करून युवतीने आत्महत्या केली असावी आणि तिचा मृतदेह बिबट्याने खाल्ल्याने त्याचाही मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. परंतु दोघांचे शवविच्छेदन केल्यानंतरच अधिक माहिती समोर येणार आहे.